दोन मानवी वाघ सिंह, दोन तुफानी ताकदीचे पैलवान सलामी देत आहेत हातात माती घेऊन. या मातीशी नातं ठेवून कुस्ती करणार. माती आणि माता वेलांटीचा फरक आहे. जन्म देते ती माता, आयुष्यभर सांभाळ करते ती माती. म्हणून ही नाती, ही नीती जपायची आहे, जोपासायची आहे. कुस्तीला सुरुवात झालेली. कुणाच्या पोटी कोण जन्माला येतो सांगता येत नाही. खरोखर
वेळ होतोय, कुस्तीला प्रारंभ करा. उत्कर्ष दादा,
ज्या मातेची कोण शिलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात आणि ती कर्तृत्ववान मुलं इतिहास घडवतात. हा एक इतिहास आहे. जितेंद्र काटे, पुणे जिल्हा
स्टेजवर गर्दी नको,
उपाध्यक्ष जितेंद्र काटे साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी तुम्हाला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
एवढी स्टेजवर गर्दी नको, प्लीज स्टेजवर गर्दी करू नका. सगळे थांबा.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक ऐतिहासिक कुस्ती मैदान साकार होतोय. दादांचा वाढदिवस आणि असल्या पावसाळ्याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा जयदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली बारामती तालुका कुस्तीगीर संघ बारामती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेलं मैदान. नेमाने वेळेने बांधलेली कुस्ती, बाला रफिक आणि माऊली अशी कुस्ती चालू आहे.
एक नंबरची कुस्ती.
जो पैलवान विजय होईल त्यासाठी 500 रुपये आम्हाला त्यांच्याकडून.
मान्य जयदादा पवार आणि मंत्री महोदय आणि व्यासपीठावरती पाहुणे यांच्या हस्ते लागणार आहेत. आणि पंच म्हणून ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय भाऊ चौधरी आणि स्वतः मान्य जयदादा पवार हे एक नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून राहणार. नोंद घ्या. युवा नेते जयदादा पवार, युवकांचा आशास्थान.
कुस्ती
पृथ्वीराज पाटील आज या लवकर गणेश जगताप आलेला आज कुस्ती करायच्या चौधरी काका पंचायत काटका कुस्तीचा निर्णय देणार आहे. कुस्ती सोडवली जाणार नाही, आर पार कुस्ती करावी लागणार.
पृथ्वीराज चल लवकर, गणेश आलेला. माऊली
पृथ्वीराज, पृथ्वीराज आत ये ताबडतोब. खरोखर प्रत्येक पैलवानचा इतिहास सांगू शकतोय. आता जो मैदानात येतोय ना पृथ्वीराज, हा कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान. 22 वर्ष कोल्हापूर जिल्ह्याला गदा नव्हती. विनोद चौगुले महाराष्ट्र केसरी झाले 2000 ला आणि 2022 ला पृथ्वीराजने कोल्हापूर जिल्ह्याला गदा मिळवून दिली. असा कोल्हापूर जिल्ह्यातला देवठाण्याचा पैलवान पृथ्वीराज पाटील आता आखाड्यात लढणार आहे आणि कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. त्याबद्दल दत्तात्रय हनुमंत चव्हाण कुरडू यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. कुस्ती करा पैलवान, डाव मारून कुस्ती होते. अनेक बार कुस्ती झालेली आहे, अनेक वेळा मी या कुस्तीवर कॉमेंट्री केलेली आहे. बाला रफिक कुस्ती करा, माऊली कुस्ती करा. महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 1953 ला स्थापना केली. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ, यशवंतराव चव्हाण, भाऊसाहेब हिरे, जीडी बापू लाड आणि 1953 ते 1960 महोत्सव भरायचा. 61 पासून गदेला महत्व प्राप्त झालं. 1961 ते 2023 आतापर्यंत या महाराष्ट्राचे 47 पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले. हा एक इतिहास आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक मानाची मानली जाणारी स्पर्धा म्हणजे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. पृथ्वीराज पाटील चला लवकर, गणेश आलेला आहे. पृथ्वीराज आत या, लगेच कुस्ती लागणार आहे. खचाखच गच भरलेलं मैदान.
पृथ्वीराज पाटील चल लवकर लवकर चल, आता लगेच कुस्ती लागणार आहे. गणेश जगताप आलेला. या कुस्तीला पंच म्हणून पैलवान धैर्यशील काळे साहेब आणि सुधाकर माने वस्ताद यांची नेमणूक करण्यात आलेली. आणि ही कुस्ती लागणार ऑलिम्पिक वीर योगेश्वर दत्ता यांच्या हस्ते पृथ्वीराजची कुस्ती लागणार आहे. नोंद घ्या. पृथ्वीराज लवकर आत या. भारतीय सेना दलाचा पैलवान आहे, आला. टाळ्या करा सगळ्यांनी त्या पोरासाठी. भारतीय सेना दलाचा पैलवान कोल्हापूर जिल्ह्याला आत्ताच के सरांनी सांगितलं 21 वर्षाची गदा मिळून दिली. असा पृथ्वीराज पाटील आलेला. ज्योतिबाच्या पायथ्याला एक छोटस गाव आहे या पृथ्वीराज पाटलाचं.
त्याचे चुलते संग्राम पाटील फार चांगले पैलवान, दोन्ही चुलते मोठे पैलवान, आजोबाही पैलवान. नोंद घ्या सगळ्यांनी. मेडगावचे सरपंच यांच्याकडून, गणेश काशीद यांच्याकडून विजेत्या पैलवानला रोख 1000चं बक्षीस माझ्याजवळ आलेला. मेडगावचे सरपंच 1000चं बक्षीस आता जी कुस्ती चालू त्याच्यासाठी नोंद घ्या.
गणेश जगताप आत या आपल्याला पुकार केलेला आहे. पृथ्वीराज आलेला आहे, लगेच कुस्ती लागणार आहे. शबास. आणि गोट्यातून पट काढतोय बाला रफिक. एका पायावरती नाचतोय माऊली. एका पायावरती नाचायचं सोपं नाही. रोज 1000 1500 बैठक मारावी लागते, तेव्हा शक्य होत असत. हो, आणि कडाला बसणारे सावध, कडाला बसणारे सावध. 250 किलोच्या आसपास वजन आहे दोघांचं, पुढंच 250 किलोच्या. गणेश जगताप पैलवान, चला आत या लवकर. गणेश जगताप पैलवान, हे पहा, आज इथं अनेक दिग्गज मान्यवर आहेत, मंत्री महोदय आहेत. फक्त पैलवान जास्त वेळा पुकार करायला लावू नका, विनंती. आत या ताबडतोब. खचाखच मैदान गच्च भरलंय. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. बाला रफिकने कब्जा घेतला माऊलीचा. तगड्या कुस्त्या चालू आहेत. खरोखर आज फार मोठी पर्वणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त साकार होणार हे ऐतिहासिक कुस्ती मैदान.
सर अजून कुस्ती किती राहिली, एक का दोन?
रणजित चांदगुडे यांच्याकडून पाटील पैलवानला बक्षीस आलेला आहे. पृथ्वीराज, तुझी कुस्ती झाल्यानंतर बक्षीस घेऊन जा, बरोबर? हा
भैया युवराज सर, एक राहिली का दोन कुस्ती?
हा बोला. दोन दोन.
एक होऊ द्या.
हो.
पैलवान रामचंद्र काका देवकाते यांच्या स्मरणार्थ सनी पाटील यांच्याकडून प्रशांत भागवत सरांसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कब्जा घेतलेला आहे समोर बाला रफिकने. गणेश जगताप पैलवान लय वेळा पुकार झालाय. आत या.
हो, उठकी थोडस
सोपं नाही, मगाशी सांगितलं, पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. ज्याला बीबीच्या देठापासून नेट लागलंय त्यालाच माहित कुस्ती काय आणि कुस्तीत दम लागल्यावर काय होत हे त्यालाच माहित. कामणे जातीचे असावे, वेड्या गबळ्याचे काम नव्हे. पैलवानकी सोपी असते तर गल्ली बोळात सगळे पैलवानच पैलवान झाले असते, पण सोपं नाही, फार अवघड आहे. जिद्द जिदाडे पहाटे 4 वाजल्यापासून व्यायाम करावा लागतो. मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो. गणेश जगताप आतापर्यंत 6 वेळा पुकार केलाय आपल्याला. आत या गणेश जगताप पैलवान.
हर्षवर्धन सदगीर आणि माऊली कोकाटे तयार रहा. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि माऊली कोकाटे तयार राहा. थोड्याच वेळात तुमची कुस्ती लागणार आहे. बराच वेळेला पुकार केलेला आहे गणेश जगतापला. आत या लवकर गणेश जगताप पहिला. बराच वेळ झाला पृथ्वीराज आलेला आहे. आला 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 गणेश जगताप आला मैदानात. हो, कुरडूचा पोरगा, अण्णासाहेब ढाणे वस्तादचा भाचा, धैर्यशील काळे साहेब आणि सुधाकर माने असतात पंच म्हणून आपली नेमणूक करण्यात आलेली. कुस्ती लावून घ्या ना पाहून. योगेश्वर दत्ता, ऑलिम्पिक वीर योगेश्वर दत्ता आपल्या हस्ते कुस्ती लागणार आहे. आपण मैदानावरती यावं. आप मैदान पे आइए योगेश्वर.
हाताची नवघर करण्याचा प्रयत्न बाला रफिकचा चालू आहे आणि सलामी होते. ऑलिम्पिक वीर योगेश्वर दत्त पैलवान आखाड्यात आलेले आणि दोन्ही पैलवांनी आशीर्वाद घेतलेला आहे.
योगेश्वर दत्ता 2012 में सुशील कुमार यांच्यानंतर भारताला ऑलिम्पिक मध्ये ब्रॉन्झ पदक मिळवणारा आमचा योगेश्वर दत्ता. अरे टाळ्या झाल्या पाहिजेत खाशाबा जाधव आणि सुशील कुमार यांच्यानंतर फक्त ऑलिम्पिक मध्ये ब्रॉन्झ पदक योगेश्वर दत्ता. अनेक सुवर्ण पदक मिळवलेले आहे. या ठिकाणी आशियाई स्पर्धा, राष्ट्रमंडळ स्पर्धा यामध्ये सुवर्ण पदक विजेता योगेश्वर दत्ता, ऑलिम्पिक पदक विजेता, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार विजेता, अर्जुन पुरस्कार यांनी यांना नामांकन केलेलं आहे.
हो, आणि कुस्तीला सुरुवात झाली, सलामी झाली. पृथ्वीराज हात वरती करा, महाराष्ट्र केसरी. गणेश जगताप हात वरती करा, उपमहाराष्ट्र केसरी. अशी कुस्ती चालू होते. गणेश जगताप विरुद्ध पृथ्वीराज पाटील. चालू करा. दोन्ही पैलवानला समज दिली जाते, कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. दोन्ही पैलवानला समज दिलेली. कुस्ती चालू झाली. इकडं बाला रफिकने कब्जा घेतलेला आहे माऊलीचा. माऊली आणि बाला रफिक अशी कुस्ती चालू आहे आणि बघणाऱ्याच्या उत्सुकता सीमेला पोचलेली आहे. आता प्रत्येक जण मनोमनी म्हणायला लागलेला आहे, माझ्या सुना घरात अशी तयार करणार. काळाची गरज आहे. आज समाजाचं संरक्षण आणि संवर्धन कुणी केलेलं आहे? सशक्ताने केलेला हा एक इतिहास आहे. पेशवाई खालसा झाली आणि इंग्रज सत्तेवर पहिला दंड पैलवानाने ठोकला. राजे उमाजी नाईक त्याचं नाव, रामोशाचा पोरगा पैलवान होता. इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला पैलवानाने. 42ची क्रांती.
शिवछत्रपतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवप्रभूंना बळ दिलं. लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेने येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्र वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. जगत जेता गामा, जरा गामाचं चरित्र सांगतो आहे का? आजही सण म्हणलं जातं, काय गामा लागून गेला काय? मग गामा केवढा मोठा पैलवान होता, उंचीत भरत नाही म्हणून गामाला भाग घेऊ दिला जात नव्हता. गामाच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्यापुढे कोण 10 मिनिटं टिकला तरी $10,000. पहिल्या दिवशी 10 लढले, 10च्या 10 ठोकून काढले. दुसऱ्या दिवशी 12 लढले, 12च्या 12 लोळा केले आणि जनतेतला आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा जगज्जेता झाला, भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानात राहायला गेले. एक जाती दंगल उसळली होती, हिंदूला बाहेर काढा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, माझ्या देहाचे खंडोळे करा अगोदर आणि नंतर हिंदूकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्मनिरपेक्ष होते गामा, कृष्ण भक्त होते गामा. म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलेस. या भूतलावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती. त्या हातानं अंगावर बसलेली माशी सुद्धा मारता येईना गेली. अशी परिस्थिती गामाची झाली. फार मोठ्या कथा आणि व्यथा आहेत कुस्तीच्या. म्हातारपणी गामाला मदत कोणी केली? जिस्कोने. जिस्को प्रख्यात वकील होता. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, कुस्ती म्हणजे काय जन्माला जन्मीचं वैर नाही, कुस्ती खेळ आहे आणि सगळं खेळाडू त्याने स्वीकारायचं असतंय. हारजीत होणार, विजय पराभव होणार, ते स्वीकारायचं असतंय, स्वीकारूनच पुढे जायचं असतंय. असा कुस्तीचा दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा.
याच
हिंद केसरी मारुतीभाऊ माने, हिंद केसरी श्रीपती खचना, बाला रफिकने कब्जा घेतलेला आहे. खरोखर आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस आणि या मैदानासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले संजय बनसोडे साहेब, क्रीडा मंत्री महाराष्ट्र राज्य साहेबांच्या नेतृत्वाखाली आज मैदान साकार होतंय. जयदादा पवार साहेब गेले 8 दिवस झालं या मैदानासाठी खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्ट बारकाव्याने पाहून सगळं नियोजन केलेलं आहे. उत्कर्ष भैया काळेसारख्या पैलवानवर, ऋषी गावडेसारख्या पैलवानवर जबाबदारी टाकली आणि सर्व बारामती तालुका कुस्तीगीर संघ सर्व ज्येष्ठ मंडळी इथं आहेत, संतोषजी तात्या साहेब असतील, असे अनेक जण आहेत. प्रत्येक जणांचं नाव घेणं शक्य नाही, पण खरोखर कुस्तीसाठी सर्वजण एकत्र येऊन या गोरगरिबांच्या पैलवानला न्याय मिळवण्यासाठी, न्याय देण्यासाठी, त्यांच्या खुराकाची व्यवस्था करण्यासाठी एवढा मोठा अट्टाहास केलेला आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकी ही गरिबागरी जपली जाते, हा एक इतिहास आहे. आणि इथून पुढची कॉमेंट्री आमचे सहकारी मित्र प्रशांत भागवत सर करतील.
मेडलगावचे सरपंच गणेशजी काशी, पृथ्वीराज पाटील आणि गणेश जगतापच्या कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे विजय पैलवानला. आणि बाळू माने पैलवान यांनी सुद्धा 500चं बक्षीस दिलेलं आहे. हो, त्याच बोलतोय, बक्षीस दिलेलं आहे. बक्षीस देणारे आहेत दानशूर पैलवानला बक्षीस मिळालं पाहिजे. आता खुराक महाग होत चाललेला आहे, लक्षात ठेवा. पहिलं आबासूळ नितीन खुर्द ज्या वेळेला तालमीत होते, असलम काजी, गोविंद पवार, त्यावेळेला 10,000 रुपये पुरायचे तालमीला. आबासूळ परवा सांगत होते 10,000 पुरायचे, आता 15-20 हजार सुद्धा पुरत नाही. लक्षात ठेवा, खुराक महाग होत चाललेला आहे, दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली. आता तूप 700-800 रुपये किलो आहे, बदाम 700-800 रुपये किलो आहे. मग बाकीच्या गोष्टी कशा आहेत? 22 ऑगस्ट महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भवानीनगरला तब्बल 14-15 वर्षानंतर कुस्तीचं मैदान होतोय. पैलवान अजय सोनवणे आणि त्यांचा मित्रपरिवार जाहीर करताय. एक भव्य दिव्य मैदान भवानीनगरला, सगळ्यांनी कुस्त्या बघायला फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. एक नंबरला माऊली कोकाटेची कुस्ती घेतलेली पृथ्वीराज पाटील बरोबर आखाड्यात तो लढतोय हिरव्या लांगेचा पैलवान पृथ्वीराज. आणि विजय होईल त्या पैलवानसाठी 500 रुपयाचं बक्षीस बाळू माने पैलवाननी दिलेला आहे. आणि मेडतगावचे सरपंच यांनी सुद्धा 500चं बक्षीस दिलेलं आहे. तर इकडे बालारपीच्या एक कुस्तीला बक्षीस आलेला आहे. कुस्ती करा पैलवान, बराच वेळ झाला कुस्ती झालेला चाललेली आहे. समोरची माऊली जमदाडेकडे कब्जा. सोलापूर जिल्ह्यातले दोन पैलवान आज पुणे जिल्ह्यात लढतात.
हो हो. आणि तिकडे टाळाचा आवाज यायला लागला.
वासुदेव आला का काय?
वारकरी आणि धारकरी एकत्र आल्यानंतर खऱ्या अर्थानं इतिहास घडत असतोय. जरा थांबवा आता, शाबास.
आत आत घ्या. धैर्यशील भाऊ काळे साहेब आत घ्या.
कुस्ती चालू आहे. माऊली कुस्ती करा, बाला रफिक कुस्ती करा, गणेश जगताप पैलवान पृथ्वीराज कुस्ती करा.
गेचे सर, जनार्दन चौधरी साहेबांनी सांगितलेलं आहे, मी किती वेळ उभा राहायला तयार आहे पण कुस्ती सोडवणार नाही.
गेले बोला.
एवढा आजारी तरी मैदानाला हजर झालेली जा.
माऊली कोकाटे, हर्षवर्धन सदगीर आत या. चला
बराच वेळ झाला कब्जा घेतलेला आहे माऊलीना. ही कुस्ती केचे सरांनी सांगितलं अनेक वेळा झालेली, अनेक वेळेला हे दोन पैलवान आमने सामने आलेले. आज बारामतीच्या शारदा प्रांगणावरती ही कुस्ती घेतलेली बारामती तालुका तालीम संघानं. खरोखर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्तानं आणि माननीय जयदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हे मैदान आज देशाच्या जनतेकडे वाटचाल करतं.
या कुस्ती मैदानसाठी पैलवान किशोर नकाते उपस्थित झालेले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे, कब्जा घेतलेला आहे माऊलीने. पलीकड समोरासमोर कुस्ती आहे. हर्षवर्धन सदगे, नाशिक जिल्ह्याचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात आत्या पैलवान माऊली कोकाटे, पुणे जिल्ह्याचा पैलवान, इंदापूर तालुक्याचा सराटीचा आत्या माऊली. हो, आणि खालून डंकी टाकण्याचा प्रयत्न बालार्पिकचा, आणि काही घडू शकते, काही घडू शकते. शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारण्याचा हा फळ नाही. एक चार डावाची पकड माऊलीने घेतलेली. ओ 140 किलो वजन आहे, काय 10-5 किलो आहे लगेच उचलून टाकायला. हा हा, पहिलवान काय मॅगी खाते का बर्गर खाते तुम्ही? तेव्हा सगळा तुपातला खोराक खावा लागतो. वडापाव खाऊन अशा तब्येती होत नाही, त्या सगळा मस्तीचा खोराक खावा लागतो, तवा पैलवान होत असतोय. पुन्हा एकच्या डावाची पकड माऊली. लय जमते ती थरथर वडवड. ओ बापरे, आणि काही घडू शकते, काही घडू शकतंय. कुस्ती बरोबरीत पंचाच्या निर्णयानुसार. हो, ऐका, कुस्तीचा अंत बघायला दोस्तो, वाघासारखी लढली दोन्ही पोरं. टाळ्या करा जरा दोघांसाठी. अतिशय चांगली कुस्ती झाली.